दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रायगड जिल्ह्यात अवैध रेती माफियांनी चांगलाच धुमाकूळ घातलाय. सरकार वाळू तस्करांविरुद्ध कडक कायदे करीत असतानाही वाळू माफियांची दहशत कायम असल्याचं समोर आलंय. समुद्र किनाऱ्यावरील अवैध रेती उत्खननास विरोध केला म्हणून सेवानिवृत्त कर्मचारी कृष्णा बाबाजी दिवेकर यांच्या डोक्यात फावडा घातल्याची भयंकर घटना मुरुड तालुक्यातील नांदगाव येथे घडली आहे. कृष्णा दिवेकर हे आपले बागकाम करत असताना नांदगाव समुद्र किनाऱ्यावर प्रकाश राऊत हा रेती उत्खनन करत असल्याचं त्यांना दिसलं. त्यांनी प्रकाशला बेकायदा रेती उत्खनन करण्यास विरोध केला. त्यामुळे संतापलेल्या प्रकाशनं हातातील फावड्यानं दिवेकर यांच्या डोक्यात वार केला. यात ते गंभीर जखमी झालेत. याबाबतची तक्रार मुरुड पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आली असून अवैध रेती काढणारा प्रकाश नारायण राऊत याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान या घटनेनंतर संतप्त ग्रामस्थांनी दोन टेम्पो आणि दोन बैलगाडीमधील वाळू पकडून मुरुड पोलिसांच्या हवाली केली आहे. या रेती माफियांवर कठोर कारवाई करण्याची मागणी स्थानिकांनी केली आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, मुरुड.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.